बऱ्यापैकी शिजत आलेला आहे.
कोंबडी आता रस्सा बनवायला आपण टाकलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपलं पार्टीचं नियोजन आहे रानामध्ये. चिकन आपण फुल चिकन शिजवणार आहे आज. पाठीमागं पाहू शकता तुम्ही, तयारी चालू आहे. चिकनला सगळा मसाला आपण लावून घेऊया, चिकन मॅरिनेट करू. सगळ्या बाजूला व्यवस्थित आपण मसाला लावू. त्यात आपण दही वापरले, सगळे मसाले वापरले, चिकन मसाला, हळद, जिरा पावडर, गरम मसाला, धने पावडर वगैरे सगळं वापरले आपण याला. आता व्यवस्थित हे सगळं लावून घेऊया याला, म्हणजे एक अर्धाभर तास तरी हे सगळं व्यवस्थित मॅरिनेट होऊन जाईल. चिकनला व्यवस्थित आपण मसाला लावून घेतलेला आहे. आता हे पंधरा ते वीस मिनिटं हे मॅरिनेट होईल आणि नंतर मग आपण पुढची प्रोसेस करूया. त्यातलंच राहणार की कोंबडी टाकू ह्याच्यात. ओके,
तर आजच्या पार्टीचे पाण्यासाठी जे जे स्पॉन्सर आहेत ते पिसे एक्वा, म्हसवड रोड, म्हसवड माळशिरस रोडला पिसे पोल्ट्री फार्मचे मालक आहेत आमचे मित्र महादेव पिसे, यांनी आपल्याला आज पार्टीसाठी पाणी स्पॉन्सर केलेलं आहे.
बऱ्यापैकी शिजत आलेला आहे. मस्त वास येतोय ना सर?
एक नंबर.
कांदा टोमॅटो भाजून घेतोय आता आपण. माझा शिजले का ती?
कांदा गोल्डन कलर होईपर्यंत मस्त भाजून घेतलाय. मसाल्याचा पण छान वास येतोय, त्यात मिक्स झालेला आहे आता मस्त. आता फक्त कोंबडी टाकायची आहे. आपण घ्या, एक एक टाका हळूच फक्त. आता कोंबडी मसाल्यात तेल आता निघले की त्याचं तेल असं फिरवून टाकायचं.
शिजायला टाकलंय आपण चिकन. शिजले पंधरा वीस मिनिटात शिजून जाईल हे सगळं व्यवस्थित. मस्त वास येतोय, कलर पण चांगला आलाय त्याला. वाट बघू आता आपण याची शिजायची. काढ
कांदा कुठं आहे?
व्यवस्थित शिजलं आहे का नाही? हम्म व्यवस्थित पूर्ण हाडकापासून मटण वेगळं झालंय, म्हणजे एक नंबर शिजलेलं. मस्त वास येतोय ना सर?
एक नंबर. चालू केले वाढायला.
अनिल सर, भाकरी घ्या.
आधी रस्सा वाढतोय, नंतर कट वाढतो.
चालतंय.
मागून घ्या मोगे, कांदा लिंबू काय पाहिजे असेल ती मागून घ्या.
हो सर.
आणि मंजूर सर ताट घ्या. माझा माझा तुला कट लागतो का?
द्या द्या द्या, तसं पण चालतंय, द्या.
ओके.
माधवाला कट एक नंबर, कटाचे प्रेम येते.
सगळं चालतंय आपल्याकडे.
रस्स्याचा तर वास गरगरीत आहे, एक नंबर घेतोय बरं का.
हळूच ठीक आहे.
बऱ्याच दिवसांनी छोटा मोगे आपल्या बरोबर पार्टीला आहे. मोगे काय वाटतंय? एक नंबर वाटतंय, कसं वाटतंय काय?
एक नंबर नियोजन.
मित्र ज्ञान तुमच्या भावाचे मित्र आहेत, आज काय वेगळं फील होत नाही ना तसं?
हा, बोला सर.
काय ना.
हा,
कडे दे एक सर जरा आम्हाला प्रेमाने.
हा, देणार. अहो, तुम्हाला पाहिजे तेवढा देणार.
नाही हो सर, बाहेर आहे.
बस झालं.
तुम्ही फक्त म्हणा ना, आम्ही नाही म्हणा, आम्ही सरच राहिले तर.
हो, बस झालं. तर आम्ही सेटलाच पण द्या.
थांबा थांबा, थोडं ताट घ्या आता, तुम्ही बघा घ्या.
माझा कसं आहे
एक नंबर टेस्ट झालेली आहे.
रसा खट आहे ना?
खट आहे एकदम.
होय सर, कसं झालं?
एक नंबर.
एक नंबर, एक नंबर. अहो ठेवलंच
ओके,
चल, मीठ द्याव थोडं
नाद करत ना आज.
नाही काय, रस्स्यात टाकायचं
ठीक आहे.
एक नंबर झालं.
ठेवलंच नाही काय, त्यामुळे भांडगावचं जत्रा. हम्म कडक
शिजलंय का व्यवस्थित?
गरगरीत.
माझा बघ बघ,
एक नंबर शिजलाय.
चिकन एक नंबर झालंय.
हम्म हम्म सर एक नंबर.
वेगवेगळे करा पीसेस सगळं.
म्हणजे सर भारी
वडा
उराटी.
वराडी
कडक. बस.
घ्या दुसरा पण.
त्याच्यात घ्या.
ठीक आहे,
एक नंबर सिद्ध सर.
खरं सांगताय ना सर? काय म्हणणं आहे तुमचं?
अहो एक नंबर टेस्ट, अशी टेस्ट आहे ना फक्त भांडगावच्या यात्रेत बघायला भेटते.
हम्म होय ना?
हा
हा मग सर काय विषय?
आजचं मटण एक नंबर झालेलं, अख्खा कोंबडी पहिल्यांदाच खातोय आणि छान झालेलं, एक नंबर.
शिजली का सगळी पण? आता बरोबर आहे, शिजली ना?
एक नंबर शिजलेले आहे.
एक नंबर शिजलेला आहे.
गावरान तडका.
एक नंबर क्वालिटी.
कडक. रोप घ्यायच्या आधी भांडी घासायचा कार्यक्रम आहे.